आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उसनवारी व व्याजाने घेतलेल्या पैशाची वेळेवर परतफेड करू न शकल्याने बागलाण तालुक्यातील दहराणे गावातील सलून व्यावसायिकाने सटाणा शहरातील मुख्य रस्त्यालगत असलेल्या आविष्कार लॉजमधील खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. दहराणे गावातील पंचवीस वर्षीय तरुण जनार्दन विजय महाले याने आर्थिक उलाढाल करताना हात उसनवार व व्याजाने पैसे घेतले होते. वेळेवर पैसे परत न करता आल्याने तो सहा महिन्यापासून गाव सोडून दुसरीकडे राहायला निघून गेला होता. पैसे मागणाऱ्यांचा तगादा सुरू होता. रक्कम वेळेवर दिली जाणार नसल्याचा अंदाज असल्याने वैफल्यग्रस्तातून सटाणा शहरातील आविष्कार लॉजवर खोली घेऊन मुक्कामी राहण्याचे कारण देत जनार्दन याने पंख्याला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. लॉजवरील कर्मचाऱ्यांच्या सदरची बाब लक्षात येताच त्यांनी सटाणा पोलिसांना कळवले. जनार्दन यांच्या भावाने पोलिसात दिलेल्या माहितीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस टिळेकर व उमेश बदाणे करीत आहेत. दरम्यान शोकाकुल वातावरणात मयत युवकावरती अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.